तरी तू काल जो तू व्हिडिओ टाकला, मी तुझा व्हिडिओ आत्ता बघितलाय. ओके, तू म्हणजे कुठल्या गोष्टी टेन्शन घेऊ नको. तुला वाटत असेल की मी नाराज होऊन अं, तुझ्यासोबत बोलत नाही त्या गोष्टी, पण तसा काही सुद्धा विषय नाही. मी तुझ्यासोबत का बोलत नाही की मी माझ्या माझ्या मनातल्या मनात माझी मी जोरा लागलो. लोक काय बोललेली, अहो, त्यांच्याशी काय आता आपल्याला घेणं देणं नाही. आता दोन मुली झाल्या तर अजून मी या गोष्टीमध्ये नाराज पण नाही. तुला वाटत असेल की मला दोन मुली झाल्यात म्हणून मी नाराज आहे. मी तुला पहिलं पण बोलत होतो की मी पहिलं पण तुला अगोदर सांगत होतो की मला मुलगा नाही झाला तर चालतंय, मुलगी झाली तर चालते. पण अं, हे काय नातेवाईक असतं असं बोलते, बोलणारी बोलते ती, आपण नाही लक्ष द्यायचं. तू कशाला ताण घेते स्वतःला? तू रडून असा व्हिडिओ काढू नको. अजून मी तुझ्यासोबत का बोलत नव्हतो की माझं माइंड कुठं स्टॉप झालं. मला म्हणजे समजत नव्हतं की बाबा काय करू काय नाही, हे असं लोक बोलते ती, लोकांना आपण कुठवर हे करत बसायचं. या गोष्टीमुळं मी तुला काय बोलत नव्हतो. अजून काल सकाळी मी तुझ्यासोबत म्हणजे निघताना पण का नाही बोललो इथनं. मी घरातून बाहेर का निघलो माहिती आहे? आता आपल्यावर दोन लेकरांची जबाबदारी, दोन पुरींची जबाबदारी पडली आपल्यावर. तर आपल्याला त्यांचं संगोपन तर करावं लागणार. अजून किती दिवस असं सोशल मीडियाच्या माध्यमावर आपलं चालणार आहे? लई दिवस नसते चालत सोशल मीडियाच्या माध्यमातून. तर त्याच्यामुळं मी म्हटलं कुठंतरी जॉब करावं म्हणलं. जॉबच्या हिशोबाने मी इकडं आलो. तुला मागे एम I D सीचा बोर्ड दिसला असेल. मी एम I D C मध्ये काम बघितलं एका ठिकाणी. मग कालचा दिवस माझा ह्याच्यातच गेला पूर्ण, कागदपत्र गोळा करण्यात. मी तुझा व्हिडिओ आता सकाळ सकाळ बघितलं, त्याच्यामुळे मी तुझा व्हिडिओ काढतोय. अहो तुम्हाला फोन केलते मी, तिचे फोन पण बघितली ती, पण त्या टायमाला मी माझ्या माया राडत होतो, त्यामुळे मी तुझा फोन नाही उचलला. तू म्हणजे त्या गोष्टीचं टेन्शन घेऊ नको. उगा नाही त्या लोकांचं टेन्शन घ्यायला लागली तू, त्यांच्यामुळे तू रडायला लागली. रडून रडून करून आपल्याला त्रास होणार आहे. आपल्याला आपल्या बाळाचं बघायचंय, काय कोणाचं आपल्याला घेणं देणं नाही. आणि तुझे नातेवाईकावरनं जी व्हिडिओ काढलाय ना, तशी व्हिडिओ काढू नको की त्यांनी काय म्हणत नाही की आपल्याला तिसरं पण मूल पाहिजे, हे पाहिजे, ते पाहिजे. अशा काही गोष्टी कोण काय बोललं नाही मला. काय मला फक्त एवढं म्हणलंय की तुला दोन मुली झाली ती, म्हातारपणी तुझं कसं व्हायचं पुढचं, तर ते आपल्या आपण बघू. काय म्हातारपणी म्हणजे ज्यांना कोणाला मुलं झालीत का त्यांची काय मुलं काय त्यांना सांभाळतात हे असं ते नाही. तू भरपूर ठिकाणी बघ, वृद्धाश्रमात जाऊन मुलंच असते ती आई बापाला वृद्धाश्रमात सोडते ती. मी काय सगळ्या मुलांना नाव नाही ठेवत, म्हणजे ज्यांच्यावर संस्कार नीट झाले नसतात ना ते तसं करतात. आपण आपल्या मुलींना चांगले संस्कार देऊ, अजून त्यांना मुलांपेक्षा चांगलं काबिल बनवू. तू त्या गोष्टी नको टेन्शन घेऊ. अजून माझं काय म्हणजे असं म्हणणं नाही की तिसरं पण मला मूल पाहिजे, ही पाहिजे. मी त्या गोष्टीचा विचार पण नाही केला अजून. मी तुला अगोदरच म्हणलो होतो आपल्याला एक मुलगी झाली, आपल्या एका मुलीवर ऑपरेशन करू, असं मी तुला बोललो पण होतो अगोदर पण.
मला किती लोकांनी पण म्हणजे फोन करून बोलण्याचा प्रयत्न करू दे, असंच दोन मुली झाले, ती झाले, ती झाले, मी या गोष्टीवर आता नाही म्हणजे खचणार नाही मी याच्यावर. मला काय त्याचं घेणं देणं नाही त्या गोष्टीचं. तुझी म्हणते माझे कान भरत असतील लोक, माझ्या मनात दुसरा काय विचार येईल, तर तसं तू काय आणू नको. माझ्या मनात तसा काही सुद्धा विचार आणू नाही. तू आहे ना, तू चांगली राहा, तू नीट राहा. मला फक्त तुला एवढं बोलायचंय. कारण तर किती जर केलं ना संसार आपल्या दोघांना करायचा. अजून आपली मुलं कसं सांभाळायची हे आपल्या आपल्याला बघायचं. आपण कसं आहे माहिती आहे, आपल्या मुलांच्या भविष्याकडे लक्ष देऊ. आता झालंय किती सोशल मीडियावर आपण तेवढ्या सगळ्या गोष्टी करत होतो, पण आता जबाबदारी पडली. आणि सोशल मीडिया काय म्हणजे पहिलं जसं आपलं सोशल मीडिया चालत होतं, आता काय तसं आपलं सोशल मीडिया चालत नाही पहिल्यासारखं. मग काय ना काय केलं पाहिजे असं. मग मी तुला ही गुड न्यूज देणार होतो, पण तुझा या असा व्हिडिओ बघून माझ्या मलाच कसं तर वाटायला लागलं. माझ्या मनातल्या मनात मी खाचा लागलो. मी तुझा व्हिडिओ बघितला बघितल्या तुला फोन पण लावला, तू फोन पण नाही उचलला. मी काय घरबीर म्हणजे कुठं काय सोडून नाही आलो, मी जॉबच्या हिशोबाने आलो. अजून मी तुला सकाळी सांगणार पण होतो, पण म्हटलं जाऊ दे, म्हटलं सरप्राईज देऊ म्हटलं काय तर म्हणलं. कारण तर या अशा काही गोष्टी आपल्यासोबत झाली ती त्या गोष्टी म्हणजे मला त्या गोष्टीबद्दल काय बोलायचं पण नाही. असतात काय लोक म्हणजे बोलणारे आपलीच. कसं कसं आहे माहितीये का, आपलीच लोक आपली नसते ती, हे तुला तर माहिती आहे. अजून हे आपल्याला कळून चुकलंय. ज्यांनी आपल्याला साथ द्यायला पाहिजे त्यांनी ती लोक म्हणजे हात बाजूला करून घेते, तीच लोक आपल्याला म्हणजे नावं ठेवते ती. म्हणजे मुलगी झाली म्हणजे म्हणून नावं ठेवणार, अजून मुलगा झाला की असं खांद्यावर घेऊन फिरणार. आपण या गोष्टीकडे नाही लक्ष द्यायचं. मुलगी झाली ना तर आपल्या घरात लक्ष्मी आली. अजून पुढचा काय तर आपण विचार करूया. त्या पुढच्या विचारासाठीच मी घर सोडून इकडे म्हणजे आलोय कामाच्या निमित्तानं. तू कुठल्या गोष्टी टेन्शन घेऊ नको, तू आपल्या आपल्या लेकराकडे लक्ष दे आणि रडत बिडत बसत जाऊ नको. तू रडली तर परत पुढं माहिती आहे तुला काय होतंय. जास्त विचार पण करत जाऊ नको तू, कारण तर मी पण आता नाही तिथं. आणि तू स्वतःकडे लक्ष दे, आपल्या लेकराकडे लक्ष दे. आपल्या लेकराचं बघ जरा काय कसं काय सांभाळायचं ते. उगाच तसं रडून बिडून व्हिडिओ टाकू नको. अजून माझं कोण कान भरत नाही म- म्हणजे कुणी किती आहे काय पण म्हणून दे, मला काय फरक पडत नाही. म्हणजे दोन मुली झाल्यात ना बास, मी त्या दोन मुलीमध्ये खुश आहे. काय मला काय पोराची बिराची अपेक्षा नाही. पण तुझी म्हणते म्हणजे माझ्या मनात वेगळा काय विचार येत असेल, तसा पण तू विचार मनातनं काढून टाक. मला पहिल्यापासून म्हणजे पोरगं नकोच होतं. पोरगं जरी झालं असतं तरी काहीतरी काय म्हणजे लय आपलं नाव नाव काय मोठं केलं नसतं ना, काहीतरी काय आपल्याला लय काय समवून जमलं नसतं.
जे आहे त्याच्यात खुश मानायचं. अगं तुला माहिती आहे का, काय काय जणांच्या घरी मुली जन्माला येत नाहीत, त्यांनी देवाला नवसं करून पण त्याच्या घरी मुली जन्माला येत नाहीत. पण आपलं नशीब बघ, आपलं नशीब आहे आपल्या घरी मुलगी जन्माला आली, त्यावर आपण खुश व्हायला पाहिजे, ना की असं नाराज होऊन हे करायला पाहिजे. मला पण ती गोष्ट समजली, मी म्हणजे ती गोष्टीचा मी व्हिडिओ काढायला नव्हता पाहिजे होता, माझ्याकडनं चूक झाली. पण कसं भावनेच्या भरात मी बोलून गेलो गं. कारण तर कुठं तर मला पण म्हणजे वाईट वाटलं की आपले नातेवाईक आपल्याला असं बोलतो. आपण फक्त त्यांना कार्यक्रमासाठी बोललो होतो की आपल्या मुलीचा नाव ठेवायचा कार्यक्रम आपण मोठा करू, त्या हिशोबाने मी त्यांना फोन लावलेले. पण अं, त्यांनी फोन लावल्यानंतर त्यांचं बोलणं तू तर बघितलं फोनवर. अजून मी तुला फोन करायला नको पण म्हणतो तू. त्या टायमाला तुमचं सगळ्यांचं चालू होतं, तुझं आईचं हे तुमचं सगळ्यांचं चालू होतं, त्यांना फोन करा, त्यांना फोन करून म्हणा आपल्या घरात कार्यक्रम आहे. काय झालं फोन केल्यानंतर? जेवायची तर गोष्ट बोलीच ना. मला माहिती आहे म्हणजे त्यांची डोकी लय नाही चालत, म्हणजे कसं आहे माहिती आहे, त्यांच्या त्यांच्या मनात असे विचार असते की पोरगच व्हायला पाहिजे, पोरगी कशाला, पोरगी काय आपल्याला सांभाळणार आहे का? पण एवढं लक्षात घे, पोरगी पण आपल्याला सांभाळू शकते. ह्या गोष्टीत मी तर मी कुठल्या गोष्टी टेन्शन नाही घेत. अजून तूही टेन्शन घेऊ नको. अजून तू तुझ्या मनातला विचार पहिल्यांदा काढ. अजून तू अशी व्हिडिओ टाकू नको जेणेकरून माझं मन दुखल, असं काही गोष्टी करू नको. कारण तर मी बाहेर कामानिमित्त आलोय, माझं इथं पण मन लागणार आहे तिथं पण मन लागणार आहे. आणि तू माझा पहिल्यांदा फोन उचल, मी तुला फोनवर काय गोष्टी मला बोलायचे ते. अजून तुला लवकरच मी ही खुशखबर देईल की नोकरीबद्दलच्या आपलं तुला सांगेल मी. भेटेल मला इथं नोकरी, मला अजून एक दोन दिवस लागतील इकडं, पण तू माझा पहिला फोन उचल. फोन उचलून काय असेल ते आपण सविस्तर बोलू. बघू, तू विनाकारण म्हणजे लोड घेत बसू नको आणि काय वेगळं टेन्शन घेत बसू नको. जे काय झालं ना मी तुला फोनवर बोलेन. आणि झाले माझे कागदपत्र तर झाले सगळे. आता त्यांनी जॉबसाठी काय बोलतात ते बघू. मग जॉब जर का भेटला तर मग आपण इकडेच सेटल होऊया, तिथनं आपण तिकडलं घर सोडायचं. बघू, मी तुला फोन करतो, माझा फोन उचल.